येळकोट येळकोट जय मल्हार, रामकृष्ण हरी. Satywan namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आषाढी वारी असल्यामुळे आम्ही आणि आळंदी ते पंढरपूर पायीवारी चालू होती आणि तिथून आपण आळंदीमधून पंढरपूरला जाताना जेजुरी येथे पोचलेलो आहे आणि जेजूरमध्ये जाऊन आपण कडेपठार ते खंडोबा देवालय हे दोन्ही ठिकाणं तुम्हाला दाखवणार आहे. खंडोबाचं जुनं मंदिर आणि नवीन मंदिर कडेपठारावरून आपण इकडून सर्व बाजून फिरून जाणार आहे. आपण कडेपठारच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत आणि हे कडेपठारच्या पायथ्याला कार पार्किंग अशी मोठी जागा आहे बघा ही पार्किंगसाठी. आणि आम्ही वारीतून चालत होतो, त्यामुळं स्नान वगैरे अजून केलं नाही, त्यामुळे तो खालच्या साईडला पाणी मस्तपैकी गावलेलं आणि इथं आम्ही स्नान वगैरे करून घेतलेलं आहे. बघा, कसं मस्तपैकी विहिरीसारखं पाणी आहे आणि वाहतं पाणी आहे. या ठिकाणी आम्ही आंघोळी वगैरे करून घेतलेली आहे आणि आता आपण चाललेलो आहे कडेपठार या ठिकाणावरती.
झाली त्यांची उडी मारून.
जातानाच तुम्हाला सुरुवातीलाच असे अनेक स्टॉल लागलेले दिसणार. तिथं समोरच एक कासवाचं हे आहे, तिथून दर्शन घेऊन आपण कडेपठारचा राजा प्रवेशद्वारातून आपण आत जाताच प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला शिवशंभूचं तुम्हाला दर्शन होईल. हो, सुंदर असं शिवशंभू डमरू वगैरे दाखवलेलं आहे आणि तिथून ही पायऱ्या चढायला सुरुवात.
हा, मोजत जावा पायऱ्या किती आहेत.
आणि आम्ही आलेलो आहे दिंडीतून चालत पायीवारी करत आळंदी ते पंढरपूर जाता जाताच म्हणले कडेपठार वगैरे दर्शन घेऊनच जाऊया, म्हणूनसाठी आता आपण आलेलो आहे आणि चाललेलो आहे कडेपठारावरती.
जय मल्हार.
खंडोबा देवालयाचं दर्शन घेण्यासाठी जुन्या मंदिराकडे, जुन्या मंदिराहून नवीन मंदिराकडे बी जाणार आहे आपण. जाताना जो काही इथे एक घोडा आहे, इथूनही दर्शन घेतले आपण. दर्शन घेऊन बघा इथे एक लगोरीवरती लगोरी ठेवतात, ह्याला संसार मांडला असं म्हणते, संसार रचायचा म्हणून ती दगडावरती दगड ठेवून आता आपण पुढे निघालेला आहे. बघा तुम्हाला सेल्फीमध्ये दाखवतो कसं आहे. बघा हे.
संसार मांडायला लागतो इथं आपला ह्या गडावर.
आणि इथं अनेक भाविक भक्त हे दगडावरती दगड ठेवून लगोरी अशी लावत होते. आम्ही बी तिथं लगोरी लावली आणि चाललो पुढं.
ते पोहोचलेच बरोबर का? मला ते दोघे दिसतेत ना, तिथे जायचं.
असं एवढं निसर्गरम्य वातावरण आहे, छान अशी डोंगरी पठार आहे. बघा, हे पुढे एक झेंडा दिसला, आपण त्या ठिकाणी जायचं आहे आणि आपण कडे पठारावरती पहिल्यांदाच चाललेलो आहे.
चालून चालून दमलेले आहेत भाविक भक्त. हे सर्व वारकरी लोक आहेत. आम्ही दिंडीतून येताना रथामागे 114 या दिंडी क्रमांकामध्ये आम्ही चालत असतो. आणि आमच्या दिंडीतले सुद्धा हे मामा आहेत, खांडेकर मामा, हे आमच्यासोबत चालत असतात. हे आहेत बारामतीचे आणि आम्ही आहे चिकमहूद सांगोला तालुक्यातले.
दमलो चालत.
बघा चालत चाललेलं आहे पुढे. वरती आता बानुबाईच्या मंदिरापाशी पोचलेलं आहे. बघा हे बानुबाईचं मंदिर आहे. हे निम्या अंतरापाशी आहे.
हा.
बघा इथे भंडारा वगैरे टाकून बानुबाईचं दर्शन घेऊन आता आपण पुढे चालणार आहोत. अजून भरपूर वर जायचं आहे. इथंपर्यंतच आपण चालून चालून दमलेलो आहे. आणि वारं एवढं लागतंय की वरती आल्यामुळं खूप वारं चालू आहे.
असं वाटत आहे की आपण
जेजूरगडावरती पोचत आहोत. Kade Pathar.
Hello guys, welcome back to my YouTube channel.
बघा किती भाविक भक्त आहेत बघा. आणि आज अमावस्याही आहे, त्यामुळं आज जास्तच भाविक भक्त आलेले आहेत. आणि एवढा निसर्गरम्य परिसर आहे की हिरवागार असं छान असं बघायला तुम्हाला पाहण्यासाठी भेटणार आहे इथं.
जय मल्हार देवस्थान कडेपठार आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
आता जवळपास आपण पोहोचलेलो आहे जुन्या मंदिरापाशी.
जेजुरी गडावर
जेजुरी गडावर कडेपठार.
कडेपठार पर येतपर्यंत आमचे कडे आणि सगळं मंटा मंटा तुटलेलं आहे.
चला आपण आज जाऊया आणि बघूया कसं कसं आहे व्यवस्था.
आम्ही कसं तर झोपत झोपत आलो.
मंदिरासमोर एक डिकमल लावलेले आहे या साईडला. आपण प्रवेशद्वारातून आत आलेला आहे आणि प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर एक उजव्या बाजूला मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आता आपण गेलेलो आहे. आणि प्रवेशद्वार आणि असे अनेक स्टॉल आहेत, भंडारा वगैरे. वीरभद्र मंदिर आहे ह्या साईडला. तिथं महिलांना आत प्रवेश नाही. बघा इथं बोर्ड येला आहे, महिलांनो लांबूनच दर्शन घ्यावे.
मराठी कसे इथे उभे करत होते काय माहिती.
बघा किती वारं चालू आहे, झेंडा कसा फडकतो बघा, पिवळा झेंडा. आणि आहे कडेपठार पूर्ण असं डोंगराळ भाग, शांत छान वातावरण.
पुढे गेल्यानंतर अजून एक कमान आहे.
असं बोल नका, कधी पण येईल.
या कमानातून आपल्याला आत जायचं. आपण पहिल्यांदाच या कडेपठार मंदिराकडे आलेलो आहे.
उजवीकडे बघा काय व्ह्यू आहे. तिकडे चला बरं, एक नंबर आहे.
आणि एक मोठी अशी गर्दी आहे. उडी मारायची आणि मागे यायचं. इथे एक आहे नागेश्वर मंदिर. मंदिर म्हणजे खुलं मंदिर आहे. त्या साईडला एक राम मंदिर आहे.
दोघं बघा नाहीतर.
ते मंदिरातून आले मग.
किती भाविक भक्तांची किती गर्दी आहे बघा. श्रीराम मंदिर. श्रीरामच्या मंदिराच्या समोरच एक मारुती मंदिर आहे, बजरंगबली. तिथे त्याचे आपण दर्शन घेऊ. मारुती मंदिर. मारुती मंदिरचं दर्शन घेतलेलं आहे आता आपण. आणि मारुती मंदिराच्या समोरच्या साईडलाच श्रीराम मंदिर आहे. किती मोठं असं हॉल आहे पुढे. फायनली आपण मंदिरापाशी पोचलेलो आहे. तिथं खोबरं भंडारा वगैरे घेण्यासाठी स्टॉल अनेक आहेत. फक्त 10 रुपयेमध्ये. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडोबा प्रसन्न. समोरनं जाताना अजून ह्या साईडला एक मंदिर आहे, वाघजाई मंदिर. असे अनेक मंदिर तुम्हाला इथे बघायला भेटतील बघा.
भंडारा घ्या, 10 रुपये, 20 रुपये भंडारा घ्या.
सर्व ठिकाणी मंदिर आहेत. दर्शनला बघण्यासारखं आहे. आपण बिल्डिंगच्या आत आल्यामुळे आम्ही काही दर्शन करायचं थोडं राहिलेलं नाही. डायरेक्ट मंदिराच्या समोरच्या साईडला गेलेलो आहे.
जय.
मंदिर एक आलेलं आहे. भाविक भक्तांची अनेक गर्दी, मोठ्या स्वरूपात गर्दी आहे आज. आज अमावस्या असल्यामुळे थोडी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त लोक आलेले आहेत. आम्ही बऱ्याच वेळा आलो, पण ते नवीन मंदिरापासूनच दर्शन घ्यायला गेलेलो आणि इकडं पहिल्यांदाच आलेलो आहे मंदिरामध्ये.
चला ते कुठे, चला आले का?
असं हे सगळं पिवळं वातावरण, मंदिराच्या बाहेरची पिवळं बाहेरची तुम्हाला झूम करून दाखवतो सगळं पिवळं बाहेरचं. येळकोट येळकोट जय मल्हार, माता मंगल जय.
जेजूरगड. मंदिराच्या समोरच्या साईडला ज्योतिबा, तिथून आपण दर्शन घेऊया. इथे नदी आहे. इथे ह्या साईडला एक दानपेटी आहे आणि भाविक भक्त फुगडीसाठीचा आनंद इथे घेत आहेत. आम्ही इथे थोडी फुगडी खेळलो आणि फुगडीचा आनंद घेतला. दर्शन झालं तर आपण आलो असल्यामुळे आम्ही डायरेक्ट पुढच्या साईडला दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. आणि इथे असं समोरच्या साईडला छान असं दर्शन झालेलं आहे. तसेच फुगडी अनेक भाविक एन्जॉय करत फुगडी खेळत मस्त मजेत येळकोट येळकोट जय मल्हार असा गजर करत फुगडी खेळत. मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण चाललेलो आहे इकडे मंदिराच्या उजव्या बाजूने पुढे. इकडे अनेक छोटे छोटे मंदिरे आहेत.
मला तर लागली भूक सध्या.
जय शिव मल्हार. आणि इकडे आहे घोडे उडान.
इकडे काय घोडे उडान?
चला आता घोड्यावर उडायचं.
जय मल्हार घोडे उडान.
घोडे उडान काय आहे?
घोड्यावर बसून आता जायचं.
चला आपण आज जाऊया घोडे उडान तिकडे जाऊन बघूया. घोडे मल्हार घोडे उडान आहे ते ह्या साईडला. हेतून खंडोबाने घोडा उडवला होता बानुबाईला भेटण्यासाठी डायरेक्ट खाली. तोच हा दृश्य आहे. त्या साईडला एक मंदिर आहे. असा मोठा असा परिसर आहे आणि हाच पूर्ण परिसर डोंगरावरती आहे. इथे एक सटवाई देवी आहे आतमध्ये. इथून आपण दर्शन घेतलं आता आणि चाललेलो आहे पुढे. आता आपण आलेलो आहे मंदिराच्या पाठीमागच्या साईडला. इथे अनेक छोटे छोटे मंदिर आहेत. इथे एक देवीचं मंदिर आहे. सोनेवाने पिवळा परिसर हा पूर्ण आहे.
हे पंचलिंग महादेव मंदिर आहे, पंचलिंगी महादेव मंदिर. आणि हे पूर्ण महाप्रसादासाठी आहे बघा. आता इथून आपण दर्शन घेऊन चाललेलं आहे मूळ मंदिराकडे. खंडोबा मंदिर, मूळ मंदिर जेजुरीकडे.
बोला या, काय बोला
जाताना असं पूर्ण हिरवगार सगळा असा डोंगराळ भाग दिसणार.
कायच होत नाही.
धक्का बुक्की.
आता मगाशी आपण इथूनच आलतो, पण आता इथून रस्ता बदललेला आहे.
35-35 किलोमीटर आहे, 30-35 किलोमीटर.
इथून डायरेक्टच नवीन मंदिराकडे जाते.
नाही, आत कशाला जायचंय खाली?
तिकडे आपण नवीन मंदिराकडे चाललेलो आहे.
काय मांदून सोडता काय खाली?
बघा काय झाडी, काय डोंगर. बघा इथं कडे आपलं जुनं मंदिर आहे, आपल्याला तिथंपर्यंत जायचं आहे. जाताना अनेक प्रवेशद्वार आहेत असे आहेत जुन्या पद्धतीचे. आणि इकडे जाण्यासाठी तुम्हाला पायरी कुठेही बघायला भेटणार नाही, कारण असं सगळं असं मोकळंच रान आहे. आणि इकडे जाताना सुद्धा आपण बाणाईच्या मंदिरापाशी पोचलेलो आहे, कारण जाताना इकडे एक बाणाईचं मंदिर आहे. आपण मगाशी वर चढताना एक बाणाईचं दर्शन घेतलं होतं आणि तिथून इकडे जातानाही बाणाईचं दर्शन होते आपल्याला. तर बाणाईचं दर्शन घेऊन अजून पुढे चालत राहायचं. बघा कसा मोठा परिसर आहे. पलीकडे दिसतंय ते सगळा जेजुरी आहे. चालून चालून दमतो एवढं चालायला लागतंय.
भारी म्हणजे खतरनाक आहे.
बघा इथे एक पिंड आहे, इथूनही आपण दर्शन घ्यायचं आहे. कसं आहे, सोन्याहून पिवळं. 1990 साली कोणीतरी भेट दिलेली आहे फरशी. पुढे जाताना अजून प्रवेशद्वार लागते आणि इथं प्रवेशद्वारापाशी जर आपल्याला पाणी वगैरे थंडगार काकडी वगैरे ते घेण्यासाठी मिळेल. एवढ्यावरती असून सुद्धा हे स्टॉल इथं आलेलं आहे बघा. तुम्हाला थंड चहा वगैरे भेटू शकते तुम्हाला. एवढ्यावरती तुम्ही चालू शकत नाही, ह्या ठिकाणी आपल्याला स्टॉल बघायला भेटते. बघा ह्याच ठिकाणी कसं स्टॉल लावलं असणार. बघा तुम्ही पायऱ्या बघू शकता, तर पायरी तुम्हाला बघायला भेटणार नाही. बघा जुन्या पद्धतीचं पूर्ण हे आहे. आणि भाविक भक्त बघा कित्येक श्रद्धाळू भक्त आहेत ह्या वाटेतून येतात, डोंगरातून वाट काढत वाट काढत
आता सफाई आहे.
आणि ह्या गडावरती आपल्याला जायचं आहे. अजून बरंच दूर आहे, तोपर्यंत चालतच जायचं. काही जुन्या पद्धतीच्या जरा पायऱ्या केलेल्या आहेत. ते पायऱ्या काय पूर्ण पायऱ्या नाहीत, ते थोड्या ह्याच्यापुरत्याच पायऱ्या आहेत. तिथून परत पुढं आपल्याला असंच चालत जायचं. बघा, हे बघू शकताय तुम्ही, पायरी म्हणून तुम्हाला कुठं बघायला भेटणार नाही. असंच मोकळंच चालत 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 जायचं.
वाळू घालायला ते घातलेली चिठी करायची मजा मस्करी नाही करत.
बघा, एक प्रवेशद्वार अजून एक आहे. भावी भक्त रस्ता सोडून कुठनंही रस्ता काढत येतात जातात, कारण इकडे जाण्यासाठी तुम्हाला पायरी किंवा काय असं नाहीच जास्ती करून. आणि हवा तर खूप चालू आहे मोठ्या प्रमाणात. आणि हे असं पायऱ्या नसताना असं हळूहळू हळू चालत जावं लागतं.
घेतलेले.
मग अजून आपल्याला भरपूर लांब जायचं आहे. वाट काढत वाट काढत जायला लागते, कारण ह्या ठिकाणी पायऱ्या म्हणून तुम्हाला बघ. तर आपण आता मंदिराच्या जवळपास पोचलेलो आहे. चालून चालून पूर्ण दमलेलो आहे आणि मंदिरापाशी पोचलो. मंदिरापाशी पोचताच ह्या साईडला तुम्हाला बसण्यासाठी, विश्रांती करण्यासाठी सुद्धा छान असं बनवलेलं आहे. हे मंदिराचं प्रवेशद्वार. आता ह्या छोट्या मंदिरातून दरवाजातून आपण आत जायचं आहे. आत गेल्यानंतर स्टॉलवर भेटतात नारळ, अगरबत्ती. आज अमावस्या असल्यामुळे जास्तच गर्दी आहे. तुम्हाला मंदिरापर्यंत जायला आपल्याला भेटते का नाही काय सांगता नाही. इकडे तिकडे भंडारे विकण्यासाठी स्टॉल आहेत. या साईडला श्री मार्तंड देवस्थान जेजुरी पश्चिम द्वार आहे. तर तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी गर्दी खूप मोठी आहे. आणि लोकांनी पण दुसरा रस्ता शोधून पुढे चाललेला आहे. इथं फोटो काढण्यासाठी फोटोग्राफर आहे. आता आपण पुढे चालत जाऊया. फोटो काढण्यासाठी वाघ, टोपी, जय मल्हार.
तो काय तो दरवाजा.
असेल की.
अशा प्रकारे आपण वाट काढत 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 मंदिराजवळ पोचलेलो आहे.
आत असेल.
या साईडला एक छान असं गार्डन आहे आणि प्रवेशद्वार, दगडी पद्धतीचा प्रवेशद्वार आहे. ह्या साईडनं तर वाटतंय मोकळं सगळं, पुढे गेल्यानंतर बघा ही गर्दी.
निघाला काय व्हायला
आणि ते कडेपठार
आलाय का?
जेजुरीवाल्याचे दर्शन आहे.
सगळे चिटकूनच एकामेकाला येते.
मस्त प्रवेशद्वार आहे.
चला.
भरपूर गर्दी आहे. आपण इथून लांबूनच दर्शन घेतलेलं आहे आणि तिथंच महाप्रसाद चालू होता, तिथून आपण अन्नछत्र या ठिकाणी जाऊन महाप्रसाद घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगू शकता आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा.